नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. ही अपडेट आली आहे अमरावती येथून. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, TETबाबत याचिकेस टाळाटाळ, शिक्षक संघटनांचा राज्य सरकारवर आरोप. अमरावती सेवेतील शिक्षकांना 2 वर्षात शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी, या मागणीसाठी राज्यातील शिक्षक संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. मात्र राज्य सरकारला अशी याचिका दाखल करता येत नसल्याचा अभिप्राय राज्याच्या न्याय व विधी विभागाने दिल्याने शिक्षकांमध्ये नाराजीचा सूर आहे. इतर राज्य पुनर्विचार याचिका दाखल करू शकतात, तर महाराष्ट्र सरकारच का टाळाटाळ करत आहेत, असा थेट सवाल शिक्षक संघटनांनी उपस्थित केला आहे. राज्य सरकार शिक्षकांचे हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही संघटनांनी केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या अगदी 52 वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांनाही 2 वर्षाच्या आत TET उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयाचा थेट फटका राज्यातील सुमारे 1,62,000 शिक्षकांना बसणार आहे. नोकरीवर गदा येण्याची भीती. अलीकडे येत्या 23 नोव्हेंबर रोजी TET परीक्षा होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सेवेतील शिक्षकांना ही परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी आणखी 2 संधी मिळणार आहेत. मात्र या परीक्षा अनुत्तीर्ण झाल्यास नोकरीवर गदा येण्याची भीती शिक्षकांमध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे अनेकांनी निर्णय रद्द होणार नाही हे गृहीत धरून परीक्षेची तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे हा निर्णय रद्द व्हावा या मागणीसाठी येत्या 14 व 24 नोव्हेंबर रोजी दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर देशव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय शिक्षक संघटनांनी घेतला आहे. आंदोलनाच्या दिवशी राज्यातील शाळा बंद राहतील असा इशाराही संघटनांनी दिली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार देशभरातील शिक्षकांपुढे अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. इतर 5 राज्यांप्रमाणे महाराष्ट्र सरकारने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी असे मत राजेश सावरकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख, प्राथमिक शिक्षण समिती यांनी केलं आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे, असं मत शैलेंद्र दहातोंडे, प्राथमिक शिक्षक समिती यांनी म्हटलं आहे. तर ही होती TETबाबत याचिकेचं टाळाटाळ करण्याबाबत आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.